Hello my dear friends, तुमच्यासाठी पुढील 5 ते 7 मिनिटं ठरणार आहेत तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारे. कारण का तर Tense हा जो सगळ्यात अवघड वाटणारा टॉपिक आहे त्यासाठी मी घेऊन आलेली आहे एक शॉर्टकट. यस, फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये तुम्ही ही शॉर्टकट पाहणार आहात आणि अभ्यासणार आहात. जे काही बोर्डवर इथे दिसत आहे ते मी शिकवणार नाहीये, कारण मी तुम्हाला सांगणार आहे Tense शिकण्यासाठी एक शॉर्टकट मेथड, आणि ही शॉर्टकट मेथड तुम्ही आजपर्यंत नक्कीच अभ्यासलेली नसणार आहे. या शॉर्टकट मेथडचा कसा अभ्यास करायचा चला तर बघूया. सो Tense मधली ही जगातली सगळ्यात Best अशी छोटी युक्ती आहे, छोटी युक्ती. सो सी स्टुडंट, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की Tenseचे मेन 3 प्रकार पडतात, प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर. सो या 3 प्रकारांचे पुन्हा प्रत्येक Tenseचे 4-4 उपप्रकार पडतात. कोणते? सो सिंपल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि परफेक्ट कंटिन्युअस असे एकूण 4 प्रकार पडतात. प्रेझेंटचे 4 प्रकार म्हणालात तर simple present, present continuous, present perfect, present perfect continuous tense. याच प्रकारे याच्या मागे तुम्ही पास्ट लावलं की पास्टचे 4 प्रकार, फ्युचरचे 4 प्रकार होतील. सो जसं की मी इथं ते लिहून ठेवलेले आहेत, फक्त इथं जे लिहिलेले आहेत याचा अभ्यास तुम्ही नेहमी करता. हे जे सर्व सूत्र आहेत, स्ट्रक्चर्स आहेत, हे तुम्ही नेहमीच पाठ करता, परंतु एवढं सगळं पाठ करावं लागतं, हो की नाही? म्हणजे 12 सूत्र हे सगळं एवढं पाठांतर करणे वगैरे. सो हे न करता मी तुम्हाला सांगणार आहे एक शॉर्टकट मेथड. ओके, सो आधी आपण पाहूया अगदी क्विकली एका मिनिटामध्ये. मी इथं जे प्रकार लिहिलेले आहेत हे 4 4 4 याप्रमाणे Tenseचे 12 एकूण प्रकार पडतात. सो पहिले मी सिंपलचे 3 प्रकार लिहिलेले आहेत, simple present, simple past, simple future. त्यानंतर मी कंटिन्युअसचे 3 प्रकार लिहिलेले आहेत, present continuous, past continuous, future continuous, आणि त्याच प्रकारे परफेक्टचे आणि परफेक्ट कंटिन्युअसचे 3-3 प्रकार लिहिलेले आहेत. सो याच्यामध्ये जर तुम्ही सूत्र पाहिले तर बघा, वाक्याच्या सुरुवातीला सगळीकडे आपल्याला हा यस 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 दिसतो. यस म्हणजे वाक्यातला सब्जेक्ट असतो. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी हा यस कॉमन असतो. कुठेही जाऊ नका, मी शॉर्टकट मेथड ही तुम्हाला अगदी काही मिनिटात सांगणार आहे आणि आपण हा व्हिडिओ फक्त 5 ते 7 मिनिटातच संपवणार आहोत. सो हा यस तुम्हाला सगळीकडे दिसेल, यस म्हणजे सब्जेक्ट. तसाच सगळ्यात शेवटी जर पाहिलं तर मी इथं लॉंग फॉर्म पण लिहिलेला आहे, ओ म्हणजे ऑब्जेक्ट. सर्वांना हे माहिती असतंच. जनरली सर्वजण Tense जेव्हा शिकतात किंवा अभ्यास करायला लागतात तेव्हा ते या पद्धतीनं सर्व त्याचे सूत्र पाठ करतात, फॉर्म्युले पाठ करतात, स्ट्रक्चर पाठ करतात, हो की नाही?
पण आता हे एवढं सारं खाकट पसारा लक्षात ठेवण्यापेक्षा एखादी शॉर्टकट मेथड असायला हवी की ज्याच्या सहाय्याने Tense लक्षात ठेवायला सोपा जाईल आणि त्या दृष्टीनं मग तो अभ्यास करायला पण सोपा जाईल. तर बघा आता कोणती आहे अशी ती शॉर्टकट मेथड. तर सी स्टुडंट, शॉर्टकट मेथडला सुरुवात करूया आपण. सो इथे पाहिल्याप्रमाणे यस कॉमन दिसतील सगळीकडे आणि इथे पण सगळ्यात शेवटी ओ ओ ओ आहे. प्रत्येक सूत्रात शेवटी ओ येतो. आता ओ म्हणजे ऑब्जेक्ट. सो काही वेळेस ऑब्जेक्ट येईल वाक्यात, काही वेळेस कॉम्प्लिमेंटरी वर्ड्स किंवा काही एक्स्ट्रा वर्ड्स येतील. ओके, सो म्हणजे सगळीकडे ह्या गोष्टी कॉमन असतात. सो भिन्नता कुठं असते, डिफरन्सेस कुठं आहेत? तर इथं पाहिलं तर तुम्ही पहिल्या प्रकारात सिम्पल प्रेझेंटमध्ये V1 येतो, सिम्पल पास्टमध्ये V2 येतो, सिम्पल फ्युचरमध्ये शाल will त्याच्यासोबत V1 येतो. ओके, सो आता शॉर्टकट मेथड लक्षात घ्या. सिम्पल म्हणजे कुठल्याही प्रकारचा सिम्पल Tense असेल, मी इथं फक्त सिम्पल लिहिलंय, सिम्पल प्रेझेंट असेल तर त्याच्यामध्ये येईल V1. Okay, आपण इथे डॅश देतो आहोत. सो डॅश यासाठी द्यायचा आहे की प्रत्येक ठिकाणी सुरुवातीला वाक्याच्या सब्जेक्ट असणार आहे. सो हा सब्जेक्ट असेल, त्यानंतर V1 असेल. आता हा झाला सिम्पल प्रेझेंट. त्यानंतर जर सिम्पल पास्ट असेल, बघा हा सिम्पल प्रेझेंट, हा simple past. So simple past मध्ये येतो V2. So मी इथं लिहिते V2. Clear? त्यानंतर सिम्पल फ्युचर. आता सिम्पल फ्युचर मध्ये शॅल will आणि V1 येतं. सो आपण इथे लिहिणार आहोत शॅल will, shall will आणि V1. Okay, shall will आणि V1. So हे असेल आपलं स्ट्रक्चर, शॅल will आणि V1. So simple साठी आपल्याला काय घ्यावं लागणार आहे, शॉर्टकट काय आहे, V1, V2, shall will, V1. पण हे कशासाठी, हे प्रेझेंटसाठी, हे पास्टसाठी, हे फ्युचरसाठी. ओके, सो आता कंटिन्युअस बघूया. कंटिन्युअस मध्ये तुम्हाला दिसेल यस आहे, यसच्या नंतर am is are, am is आरच्या नंतर V4 आहे. V4 म्हणजे वर्बचा फोर्थ फॉर्म घ्यावा लागतो. इथेही तुम्ही पाहिलं तर वॉज वर दिसेल, इथं पाहिलं तर शाल बी, will be दिसेल. आता याच्याऐवजी तुम्ही शॉर्टकट मेथड लक्षात ठेवा. आता इथे पुन्हा मी एक डॅश देते, इथं पण पुढे एक डॅश असेल म्हणजेच इथं ऑब्जेक्ट असेल. सो लक्षात घ्या, सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट मी लिहित नाहीये, सो तो तुम्हाला गृहीतच धरायचा आहे, कारण प्रत्येक वाक्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट असतोच आणि वाक्याच्या शेवटी ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंटरी वर्ड्स असतील किंवा नसतील. सो कंटिन्युअस तर मग काय शॉर्टकट सूत्र होईल आपलं? तुम्ही जर इथं पाहिलं तर लक्षात येईल तुम्हाला हे am is are, was were, will be, shall be हे काय आहे, तर हे सगळे टू बीचे हेल्पिंग वर्ब आहेत. लक्षात घ्या, am is are, was were, will be, shall be. So मी इथं शॉर्टकट लिहिते आहे टू बी, आणि ह्या टू बीच्या नंतर आपल्याला म्हणजे हे सर्व टू बीचे क्रियापद आहे, याच्यानंतर आपल्याला V4 दिसेल. सो आपलं शॉर्टकट सूत्र होईल V4.
क्लिअर? म्हणजे आता हे एवढं सगळं पाठ करायची गरज नाहीये तुम्हाला. तुम्ही फक्त ही जी मी चौकट केलेली आहे तेवढीच चौकट लक्षात ठेवायची आहे. फक्त टू बी म्हटलं की टू बीचे हे तीन क्रियापद असणार आहेत. सो आपण प्रेझेंट असेल तर टू बीचे प्रेझेंटचे क्रियापद घ्यायचे, पास्ट असेल तर टू बीचे पास्टचे क्रियापद घ्यायचे, फ्युचरचा प्रकार असेल म्हणजेच फ्युचर कंटिन्युअस असेल तर टू बीचेच हे फ्युचरचे प्रकार, फ्युचरचे टू बीचे क्रियापद तिथं घ्यावे लागतात. कसं हे क्लिअर व्हावं त्यासाठी मी इथं हे सुद्धा सूत्र तुम्हाला लिहून दाखवलेले आहे. सो आता इथं ह्या सर्वांसाठी आपण काय म्हणणार तर टू बी म्हणणार. ओके, हे एम is R, हे वॉज वर आणि शाल बी will be या एकत्रितपणे आपण हा शब्द वापरलेला आहे टू बी. क्लिअर? नेक्स्ट आहे परफेक्ट. आता परफेक्ट मध्ये तुम्ही जर पाहिलं तर प्रेझेंट परफेक्ट मध्ये have has दिसेल, पास्ट परफेक्ट मध्ये हॅड दिसेल, फ्युचर परफेक्ट मध्ये will have shall have दिसेल. म्हणजे परफेक्ट मध्ये टू have ची क्रियापद येतात. सो परफेक्टचं सूत्र लक्षात ठेवत असताना इथे डॅश देते जिथे यस असणार आहे. सो टू have म्हणजेच आपल्याला टू have वापरायचे. प्रेझेंट परफेक्ट साठी टू have म्हटलं की have has येईल, पास्ट परफेक्टचं सूत्र लिहित असताना हॅड येईल, फ्युचर परफेक्टचं सूत्र लिहित असताना will have shall have येईल. शॉर्टकटमध्ये फक्त लक्षात ठेवायचे टू have आणि प्लस ह्याच्या पुढे येतं V3. बघा V3. आता असं लक्षात राहत नसेल तर अजून एक ट्रिक लक्षात घ्यायची आहे तुम्ही, एक शॉर्टकट मेथड. हा परफेक्ट प्रकार तिसरा आहे, 1 2 3 काउंट करा, तिसरा आहे, म्हणून याच्यामध्ये सुद्धा व्हर्बचा थर्ड फॉर्म येतो. म्हणजे परफेक्टच्या सगळ्याच प्रकारांमध्ये तिसरा फॉर्म येतो. सो त्यानंतर बघूया perfect continuous tense. So perfect continuous बघितलं तर have has दिसेल. आता परफेक्ट कंटिन्युअस हे कॉम्बिनेशन असतं परफेक्ट टेन्सचं आणि कॉन्टिन्युअसचं. सो परफेक्टमध्ये have has आहे, त्यामुळे आपल्याला परफेक्ट कंटिन्युअसमध्ये have has, had, will have, shall have म्हणजेच टू हॅवची क्रियापद दिसतील आणि प्लस कंटिन्युअस आहे. सो कंटिन्युअसमध्ये टू बी येतो. सो इथे टू बीचा फॉर्म येतो बीन. बीन हा मात्र थोडासा पाठ करावा लागेल की इथे परफेक्टसाठी कंटिन्युअससाठी आपल्याला टू बीचा फॉर्म बीन येतो. सो म्हणून इथलं स्ट्रक्चर कसं तयार होईल, इथे डॅश देते म्हणजे यस असेल. सो आपल्याला याच्यातही घ्यावं लागेल टू have plus, लक्षात ठेवा to have plus been. Okay, to have plus been plus आता व्हर्बचा फॉर्म बघा इथे कोणता आलेला आहे, V4 आलेला आहे. ओके, सो आता तुमच्या लक्षात आलेलं असेल. आता पाठ करायचं हे एवढा सारा पसारा पाठ करायची गरज नाही आहे तुम्हाला. ही शॉर्टकट मेथड करा, फक्त चार नावं तुम्हाला पाठच असतात, फक्त ह्याचे हे चार स्ट्रक्चर लक्षात ठेवा. टू बी टू have तुम्हाला समजावं म्हणून मी लिहिलेलं आहे, ते तुम्हाला सर्वांना पाठच असतं.
व्हिडिओ कसा वाटला? भन्नाट आहे की नाही idea? Shortcut method for tense. आता इथून पुढे हा Tense कुणालाच कधीच अवघड जाणारच नाही, अवघड जाऊच शकत नाही. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला याच्यावर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर याचा डिटेल व्हिडिओ मला फुल व्हिडिओ पाहिजे असं मला कमेंट करा आणि कमेंट जर भरपूर आल्या तर यावरचा फुल व्हिडिओ सुद्धा मी नक्कीच देईल. आपली ही सिरीज चालू आहे 15 दिवसात, 15 तासामध्ये आपण इंग्रजी शिकूया. तर याच्यामध्ये आजचा हा Day-3 आहे. अगोदरचे 2 दिवसाचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते जरूर पहा. Thank you so much for watching. Thank you.